हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर, कमी वजनाचे आणि न्यू डिझाईनचे सोन्याच्या कानातल्याचे लेटेस्ट डिझाईन आपण पाहणार आहोत. या सर्व डिझाईन्स बावीस कॅरेट सोन्यांमधील आहेत. जर तुम्हीही सध्याच्या ट्रेंडिंग फॅन्सी डिझाईनचे सोन्याचे कानातले घेणार असाल तर जर तुम्हाला कार्यक्रमामध्ये घालण्यासाठी छानसे पण लाईटवेट कानातले घ्यायचे असेल तर असे फॅन्सी ड्रॉप कानातले डिझाईन्स तुम्ही बनवून घेऊ शकता. या ड्रॉप्स इयरिंग्स एक ते दोन ग्रॅममध्ये बनवलेले आहेत. जर तुम्हाला यामध्ये थोडी हेवी डिझाईन हवी असेल तर अशा तीन ते चार ग्रॅममध्ये लेटेस्ट डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. सणावारात, कार्यक्रमात साडीवर असे कानातले खूप सुंदर आणि उठावदार दिसतात. सुई धागा इयरिंगची देखील सध्या खूपच फॅशन डिमांडिंग आहे. महिला असे इयरिंग घालणे खूप जास्त पसंत करतात. जर तुम्हाला सुई धागा पॅटर्नमध्ये न्यू डिझाईन ट्राय करायची असेल तर या डिझाईनचे इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. नाजूक डिझाईनपासून हेवी डिझाईनमध्ये आपल्याला अशा सुईधागा इयरिंग्स बनवून घेता येतात. या इयरिंग्स खूपच क्लासी आणि स्मार्ट लुक देतात. या सुईधागा इयरिंग्स साखळीमध्ये किंवा लटकनमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतात. या इयरिंग्स तुम्ही डेली यूज करू शकता. कार्यक्रमामध्ये देखील घातल्यावर खूप सुरेख दिसतात. जर तुम्हाला रोज वापरासाठी सोन्याचे कानातले घ्यायचे असेल तर स्मार्ट आणि मॉडर्न लुकसाठी अशा नाजूक फॅन्सी डिझाईनचे स्टड कानातले तुम्ही बनवून घेऊ शकता. सध्या बाली इयरिंग्समध्येही अशा न्यू डिझाईन्स फॅशनमध्ये आल्या आहेत. डेली वेअरसाठी बाली इयरिंग्स खूपच कम्फर्टेबल वाटतात. या इयरिंग्स दिसायला तितक्या स्मार्ट आणि स्टायलिश दिसतात. यामध्ये फिश लॉकच्या अशा डिझाईन सध्या खूपच डिमांडिंग आहेत. कोणत्याही पॅटर्नच्या साडीसोबत तसेच कोणत्याही पार्टी फंक्शनमध्ये या इयरिंग्स तुम्ही कॅरी करू शकता. अतिशय सुंदर आणि न्यू डिझाईन मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. अशा सेम डिझाईनचे सोन्याचे कानातले जर तुम्हाला बनवून घ्यायचे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन सोनाराला दाखवून अशा इयरिंग्स तुम्ही सेम बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.